महिन्याच्या शेवटी जेव्हा मेळ बसवावा लागतो त्यावेळी या पंधराशे रुपयाचं मोल काय आहे हे त्यांना त्या ठिकाणी समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन पंधराशे रुपयाची टिप देतात त्यांना याचं महत्त्व कधीच समजू शकत नाही. त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाहीत. या सावत्र भावांपासून सावधानच राहावं लागेल. आज एक कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ दीड कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत.